मित्रांनो, बरेच दिवस झाले मी या चॅनलवर व्हिडिओ टाकत आहे, पण काही सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, व्ह्यूज नाही येत आहे. त्यामुळे मला समजत नाही आहे की हे व्हिडिओज मराठी माणसांपर्यंत, मराठी लोकांपर्यंत पोहोचत आहेत की नाही पोहोचत आहे. तुम्हा सगळ्यांना मी मनापासून विनंती करते की प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा, जेणेकरून मला कळेल की खरंच हे मराठी माणसापर्यंत माझे व्हिडिओ जात आहेत. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे माझं मनोबल वाढेल. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. मग कथेला सुरुवात करूया. जीवनाचा आनंद. एकदा एका छोट्याशा गावात एक तरुण मुलगा राहत होता. त्याचं नाव होतं आनंद. अगदी नावाप्रमाणे तो जीवनात आनंद शोधत फिरत होता, पण त्याला ते कधीच सापडत नव्हतं. त्याचं गाव डोंगराच्या कुशीत वसलेलं होतं. हिरवीगार शेत, निळ्या नद्या आणि पक्ष्यांचा मधुर कलकलाट असलेलं. पण आनंदला हे सगळं कधी दिसत नव्हतं. तो शहरात जाऊन मोठ्या होण्याच्या स्वप्नात रमलेला होता. गावात काय आहे? फक्त मेहनत आणि गरिबी, असं तो नेहमी म्हणायचा. आनंदची आई सरिता एक साधी गृहिणी होती. ती सकाळी उठून घर साफ करायची, स्वयंपाक करायची आणि शेतात जाऊन काम करायची. बाबा राम शेतकरी होते. ते पहाटे उठून शेतात जायचे आणि संध्याकाळी थकून घरी यायचे. आनंदला त्यांच्या जीवनात काहीच रस नव्हता. तो शाळेत जायचा, पण मन अभ्यासात लागत नव्हतं. मी शहरात जाईन, मोठी नोकरी करीन, पैसा कमवीन आणि सुखी होईल, असं तो स्वतःला सांगायचा. शाळेत त्याचा मित्र होता विजय. विजय शहरात राहायचा, पण सुट्टीत गावी यायचा. तो सांगायचा, शहरात कार, मोठी इमारती, सिनेमा, तिथे मजा आहे. आनंद ऐकून मोहित व्हायचा. एक दिवस आनंद आणि विजय डोंगरावर गेले. तिथे एक जुना मंदिर होता. मंदिरात एक साधू राहत होता. साधू म्हणाला, बाळांनो, जीवनाचा आनंद बाहेर नाही, आत आहे. मन शांत ठेवा. आनंद हसला, बाबा, आनंद पैशात आहे. बाबा म्हणाले, चूक आहे तुझी. पैसा सुख देतो, पण आनंद नाही. आनंद छोट्या गोष्टीत आहे. त्या शब्दाचा आनंदवर परिणाम झाला नाही. तो शहरात जाण्यासाठी तयारी करू लागला. पण एक दिवस विजयचा अपघात झाला. तो शहरातून येताना गाडी उलटली. आनंद दुःखी झाला. विजयला भेटायला रुग्णालयात गेला. विजय म्हणाला, आनंद, शहरात पैसा आहे, पण शांती नाही. गावात राहा, तिथे जीवन आहे. त्या घटनेने आनंद बदलला. तो गावात राहिला, शेती करू लागला. एक दिवस गावात एक मोठी समस्या आली. नदीला पूर आला. गावातील शेत पाण्यात बुडाली. लोक दुःखी झाले. आनंदने ठरवलं, मी मदत करेन. तो आणि त्याचे मित्र मिळून लोकांना मदत करू लागले. ते पूरग्रस्तांना अन्न, कपडे आणि निवारा देऊ लागले. त्या कामात आनंदला खरा आनंद मिळाला. दुसऱ्यांना मदत करणं म्हणजे जीवनाचा खरा आनंद.
तो समजला. पूर ओसरला, गाव पुन्हा हिरवीगार झालं. आनंद आता शहरात जायचं स्वप्न विसरला होता. तो गावात राहून शेती करू लागला. त्याने एक छोटी कार्यशाळा सुरू केली, ज्यात तो मुलांना जीवनाचा आनंद शिकवायचा. जीवनात पैसा नाही, आनंद आहे. तो छोट्या गोष्टीत सापडतो, असं तो सांगायचा. आनंदची बालपणाची मैत्रीण राधा ही त्याच्याच गावात राहत होती. आनंद आणि राधा दोघेही सोबत मोठे झाले. त्यांचं लग्न झालं. ते दोघे सुखाने राहू लागले. त्यांना एक मुलगा झाला. त्याचं नाव ठेवलं समीर. आनंद आता आपल्या कुटुंबासोबत जीवनाचा आनंद उपभोगत होता. एक दिवस आनंद आणि राधा पिकनिकला गेले. ते नदीकाठी बसले. राधा म्हणाली, पहा, हे पाणी किती स्वच्छ. जीवन हे पाण्यासारखं वाहतं. आनंद म्हणाला, हो, आणि त्यात आनंद आहे. पण जीवनात नेहमी सुख नसतं. एक दिवस आनंदच्या बाबाचा अपघात झाला आणि आनंद दुखी झाला. पण त्याने त्यातूनही आनंद शोधला. बाबा आम्हाला जीवनाचा धडा शिकवून गेले, असं तो म्हणाला. आनंद आता लहान लहान गोष्टीत आनंद शोधू लागला होता. लोक आनंदच्या शिकवणुकीने जीवन जगू लागले. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधणे हे त्याने सर्वांना शिकवलं होतं. ही कथा आहे जीवनाच्या आनंदाची. जीवन हे एक प्रवास आहे, ज्यात दुःख आणि सुख दोन्ही असतात, पण आनंद तो आहे जो छोट्या गोष्टीत सापडतो. फूल, पाऊस, कुटुंब, मित्र आणि मदत हे सगळं मिळून जीवनाचा आनंद होतो.
मित्रांनो, मी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंटसुद्धा करा.